गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
Chhagan Bhujbal आणि भाजपची जवळीक वाढत चालली आहे. अमित शहांच्या नाशिक दौऱ्यात नेमकं कसं काय घडलं की भुजबळांचा भाजप प्रवेश प्रशस्त झालाय? अमित शहांनी असं काय केलं की भुजबळ भारावून गेले? त्यावरूनच हा विशेष रिपोर्ट. मंत्रिपदावरून डावललेले नाराज भुजबळ अजितदादांच्या राष्ट्रवादीपासून दिवसेंदिवस लांब जात असल्याचं दिसतंय. कारण मालेगावात केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या स्वागतासाठी लागलेल्या भुजबळांच्या बॅनर्सवरुन राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ आणि दादांचा फोटोही गायब होता. तर भाजपसोबत त्यांची जवळीक वाढत चालल्याचं दिसतंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या नाशिक दौऱ्यात प्रकर्षानं हे चित्र दिसलं. मालेगावात झालेल्या सहकार परिषदेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी हजेरी लावली. एवढंच नाही तर दूर बसलेल्या भुजबळांना थेट आपल्या शेजारची खुर्ची देत शहांनी जवळ बोलावून घेतलं. सभा सुरू असताना अमित शहा आणि छगन भुजबळांमध्ये सुरू असलेल्या गुप्तगुणही सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. शहा एवढ्यावरच थांबले नाहीत तर छगन भुजबळांच्या आग्रहामुळेच मालेगावचा सहकार परिषदेला आल्याचं अमित शहांनी आवर्जून आपल्या भाषणात सांगितलंय. तर भुजबळांनीही हा आपल्यासाठी मोठा सन्मानच असल्याची भावना व्यक्त केली आहे. भुजबळांना आधी राज्यसभेतून डावललं, त्यानंतर त्यांना मंत्रिपदापासून लांब ठेवलं. त्यामुळं नाराज झालेले भुजबळ भाजपात जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. त्यांनी यापूर्वी अनेकदा फडणवीसांचंही जाहीर कौतुक केलंय. आता तर थेट पोस्टरवरच घड्याळ गायब करून अमित शहांच्या जवळ खुर्चीवर विराजमान झालेल्या भुजबळांनी योग्य टायमिंग साधल्याची चर्चा रंगली आहे. केवळ आता त्यांच्या भाजप प्रवेशाचा मुहूर्ताचीच प्रतीक्षा सर्वांना लागल्याचं त्यावरून दिसतंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.